आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय गुप्तदान दाते नागपूर यांच्याकडून आजचे निराधार निराश्रित बेघर प्र- प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. आज या ठिकाणी नागपूर येथून आदरणीय गुप्तदान ज्यांनी आपला नावाचा उल्लेखसुद्धा त्यांनी अ, न करण्याचे सांगितलेले आहे आणि विशेष अन्नदान करण्यासाठी या ठिकाणी आज अ, अ, विशेष भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. आजचा मेनू आहे अ, समोसा, पापड, पोळी आणि अ, दाल फ्राय, सुंदर अशी चवदार दाल फ्राय आणि अ, व्हेज अंडा करी, जे अंडा करी आलू आणि अ, पनीर यांच्यापासून तयार झालेली आहे. आज गुरुवार आहे आणि गजानन महाराजचा आज अ, दिवससुद्धा आहे आणि गुप्तदान दाते नागपूर येथील आहेत, ज्यांनी आज या निराधार निराश्रित बेघर बांधवांसाठी विशेष भोजन सेवा देण्याचं ठरवलेलं आहे आणि आज त्या त्यांच्याकडून निराधार निराश्रित असलेल्या बेघर बा प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल अ, आदरणीय गुप्तदान दाते नागपूर यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी माननीय न प्रा प्राध्यापक नरेंद्र पवार सर सुद्धा या ठिकाणी वाढण करत आहेत. सत्तर वर्ष वय असून सुद्धा सर या सेवेला साथ देत आहेत, आधार देत आहेत. यासोबतच कांचनताई केळकर, आरतीताई सुद्धा या ठिकाणी वाढत आहेत. आणखी आणि या ठिकाणी आदरणीय हरीशभाऊ तांबेकर, जे ज्यांचं कॅटर्स आहे आणि कॅटर्सचे नाव आहे साईश्वरी कॅटर्स. आजचा स्वयंपाक आदरणीय हरीशभाऊ तांबेकर यांनी तयार केलेला आहे. सुंदर अशी व्हेज अंडा कैरी आहे मित्र हो, असं विशेष अंडा कैरी कैरी आहे आणि हे आलू आणि पनीर याच्यापासून तयार झालेली अंडा कैरी आहे. आणि या निराधार निराश्रित बेघर बांधवांना असं या त्यांच्या मनाला शांती मिळावी, विशेष भोजन सेवा त्यांना मिळावी यासाठी गुप्तदान देणारे आदरणीय नागपूर येथील आहेत आणि त्यांनी सांगितलं होतं की आजचा विशेष मेनू असा ठेवावा जेणेकरून सर्व बेघर प्रभूजी आनंदी होई होतील आणि त्यांनी कधीही अन व्हेज अंडा करी न खाल्लेलं हे आजची अ, सेवा आहे. व्हेज अंडा करी आज विशेष भोजन सेवा म्हणून या ठिकाणी अ, दिली जात आहे. तसेच आज या ठिकाणी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथील सर्व या ठिकाणी सेवेकरी या ठिकाणी वाळण करत आहेत. आदरणीय नरेंद्र पवार सर सुद्धा या ठिकाणी वाळण करत आहेत. कांचनताई केळकर सुद्धा या ठिकाणी वाळण करत आहेत. आणि गुप्तदान देणारे दान दाते ज्यांनी नावसुद्धा नावाचा सुद्धा उल्लेख करू दिला नाही. याआधीसुद्धा गुप्तदान दात्यांनी दीडशे चटया बेघर बांधवांना झोपण्यासाठी पाठवल्या होत्या आणि आजसुद्धा त्यांनी गुप्तदानमध्येच बेघर बांधवांना भोजन सेवा द्यायची ठरवलं आणि विशेष अशी भोजन सेवा आज या ठिकाणी देण्यात येत आहे. निराधार आहेत, निराश्रित आहेत अशा अपंग मन मा मानसिक संतुलन हरवलेले बेघर प्रभूजी या ठिकाणी विशेष भोजन सेवेचा आनंद घेत आहेत. नथाजी कावई हे समोसे समोसे नव्हे, व्हेज अंडा करी होय. आमची नथाजी खूप गोड आहे आणि आज सहा वर्षापासून नथाजी आपल्या निवारा केंद्रावर, जवळपास निवारा केंद्र होण्याआधीपासूनच आपल्या नंददीपशी जुळलेली आहे. तिला कुणी नाही, परिवारामध्ये कोणी नसल्यामुळे तिला तिचा आम्ही दुसऱ्या निवारा केंद्रामध्ये तिला आधी शिफ्ट केलं होतं. नंतर आपलं जेव्हा निवारा केंद्र उभे झाले, तयार झाले, तेव्हा तेव्हापासून आपल्या निवारा केंद्रावर त्या नथाजी निवारा घेत आहेत. असे एकूण पाचशे सत्तरच्या वर पाचशे शहाऐंशी बेघर बांधवांना नंददीप फाउंडेशनने निवारा दिलेला आहे. आणि आज रोजी या ठिकाणी जवळपास एकशे चौतीसच्या वर बेघर बांधव निवारा घेत आहेत. निराधार आहेत, निराश्रित आहेत, निरागस आहेत, ज्यांना घर नाही, परिवार नाही, असे हे बेघर प्रभूजी. आम्ही मनोरुग्ण त्यांना न म्हणता प्रभूजी असं म्हणतो. आणि नागपूर येथील दानशूर दानदाते ज्यांनी अशा बेघर बांधवांची या बे बेघर बांधवांसाठी नेहमी सतत सातत्याने मदत पाठवत असतात. आजसुद्धा त्यांनी गुप्तदानमध्ये आजपर्यंतही त्यांनी नाव क नावाचा उल्लेख कधीही करू दिला नाही. सतत सातत्याने मदतीचा ओघ देत मदत करत असतात आणि आज या ठिकाणी त्यांच्याकडून मदत केली जात आहे. याआधी चटयासुद्धा दिलेल्या आहे, या याआधी भोजनसेवासुद्धा दिलेली आहे, तीसुद्धा भोजनसेवा गुप्तदानमध्येच केलेली आहे. चटयासुद्धा याच दानदात्यांनी गुप्तदानमध्ये दिलेले आहे. आणि <coughs> सर्व बेघर बांधवांना रात्रीचं झोपण्यासाठी खाली झोपावं लागत होतं, ब्लँकेट टाकून किंवा मग खाली फरशीवर झोपायचे बेघर बांधव. त्यावेळी दानदात्यांनी या ठिकाणी भेट दिली आणि पाहिलं तर त्या ठिकाणी चटया जर दिल्या तर फार चांगलं होईल. आणि दीडशे चटया अमरावती येथून त्यांनी ऑनलाईन पे करून दीडशे चटया पाठवल्या आणि आपल्या निवारा केंद्रावर त्या चटया आल्या. आज या ठिकाणी बेघर बांधवांना झोपण्याची सोयसुद्धा झालेली आहे आणि आज या ठिकाणी विशेष भोजन सेवा देण्याचं ठरवलं. आज गुरुवार दिवस आहे, गजानन माऊलीचा दिवस आहे आणि या ठिकाणी त्यांच्याकडून विशेष भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल गुप्तदान दात्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाय गाडगे बाबा. जिरा राईस आहे. आदरणीय हरीशभाऊ तांबेकर यांनी तयार केलेली जिरा राईस, व्हेज अंडा करी, दाल फ्राय, समोसे, पापड आणि या ठिकाणी पोळी माझी हर्षली वाटत आहे. काय समोसे पाहिजे? घे ना, घे जा. तिला समोसे आवडले म्हणून पुन्हा पाहिजे आहे. जा रे विशाल, अपंगांना दे. आणि दिलीप दहा लोक सोड रे. चंदा पोटभर जो. चलो चलो आगे चलो. चलो दिलीपराव नमस्ते. चल रामू. कशी झाली संतोष भाजी?
एक नंबर, एक नंबर.
हा एक नंबर, क्या बात. अरे बाबाला नाही दिलं गजानन बाबाले? थांब थांब थांब, मी देतो. थांब. कधीही खूप शांत संयमी स्वभाव महाराजांचा. आणि गजानन महाराजाला देऊन दे एक ताट, देऊन दे एक ताट, गडबड होऊन राहील त्याला. दे. वाल्मिक पोटभर जेव.
आजचा छान झाला स्वयंपाक.
कशाची भाजी होती?
अं, अंडा करी,
अजून
अं, डाळ भाजी,
व्हेज अंडा करी होती
व्हेज अंडा करी.
आहे ना?
हां.
ठीक आहे.